श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आज आहे मकर संक्रांत. सर्वांच्याच इथे पूर्णावरणाचा स्वयंपाक बनला असेल, त्याचबरोबर खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या असतील, सुगड पूजा केली असेल, त्याच्यासाठी साहित्याची जमवाजमव करावी लागली असेल, त्यासाठी प्रत्येकीची धावपळ पण झाली असेल आणि या सर्व गोष्टी करून आता पूजा वगैरे करून सर्वच जण जे आहे ते थोडेसे रिलॅक्स झालेले असतील. तर आजच्या व्हि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की संध्याकाळच्या वेळी आपल्याला काही उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहे. आज वर्षातील पहिला सण आहे मकर संक्रांत आणि याच्यामुळे आजच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय करत असाल, या दिवशी सूर्यदेवता जे आहे ते मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात आणि त्याच्यामुळे हा दिवस जो आहे तो सर्वांसाठीच अतिशय चांगला मानला जातो. तर या दिवशी जर काही उपाय केले तर त्याच्यामुळे आपल्या घरामधील इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य किंवा आपले काही पूर्वजन्मीचे भोग असतील तर ते भोगसुद्धा दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते. आपल्या घरामध्ये बहुतेकदा असं होतं की पैसा येतो परंतु टिकत नाही किंवा पैशाच्या बाबतीत खूप साऱ्या समस्या ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये असतात आणि या समस्या दूर व्हाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं, परंतु काही केल्या या समस्या दूर होत नाही. तर यासाठी तुम्ही कष्टासोबतच काही उपाय जे आहेत ते नक्की करून बघत जा, त्यांचा फायदा जो आहे तो तुम्हाला नक्की होईल. कारण मी सुद्धा यातले बरेचसे उपाय जे आहे ते करून बघत असते, ज्याचा फायदा होतो ते उपाय मी पुन्हा पुन्हा करते, ज्यांचा होत नाही तर ते उपाय कधी कधी आपल्याकडून काही गोष्टी चुकतात आणि त्याच्यामुळे कधी कधी असे उपाय जे आहेत ते सक्सेसफुल होत नाही. परंतु हे उपाय जे आहेत ते नक्की ट्राय करत राहा, कारण यांनी आपल्या घरामध्ये नक्कीच नाईंटी पर्सेंट तरी फायदा होतो. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा लहान मुलं किरकिर करतात किंवा मोठी माणसंसुद्धा बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये वादविवाद होतात नको त्या कारणांमुळे. याला कारणीभूत असतं ते म्हणजे घरामधली नकारात्मक ऊर्जा आणि अशी नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर घालवायची असेल तर आजच्या दिवशी संध्याकाळी करण्याचा उपाय जो आहे तो प्रत्येकाने करा. आपल्याला काही वस्तू आहेत की ज्या आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून टाकायच्या आहेत, तर ते कशा पद्धतीने करायचं ही सर्व माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम आर्थिक परिस्थिती जर सुधरत नसेल किंवा आर्थिक परिस्थितीमध्ये तुम्हाला काही अडचणी येत असतील की पैसा येतो टिकत नाही किंवा पैसाच येत नाही, किंवा काल एका ताईंचा प्रश्न होता की माझा व्यवसाय जो आहे तो व्यवस्थितरित्या चालत नाही, मी काय करू, तर याच्यासाठी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा करू शकतात. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत याचे सात पारायण जे आहे ते करू शकता किंवा अकरा गुरुवारचं व्रत करू शकता किंवा गुरुचरित्र पारायण करू शकता किंवा मग एक मांडी पारायणसुद्धा करू शकता. या सर्व व्हिडिओज जे आहे ते आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा उपाय जो की आपण करायला हवा, तर आपल्या घराच्या आपल्या घराचा जो आग्नेय कोपरा असतो, जिथे आपलं किचन असतं, स्वयंपाकघर असतं, तर त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला जट प्लांट जे आहे, तुम्ही जर जिथे आपल्याला नर्सरी असते तिथे आपल्याला झाडं वगैरे मिळतात, तिथे जर विचाराल तर तुम्हाला जट प्लांट मिळेल. तर असं प्लांट जे आहे ते खरेदी करा आणि हे प्लांट जे आहे ते आपल्या घराच्या आग्नेय दिशेला लावा. याने आपल्या घरामध्ये धनासंबंधित जे पण प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होतात, धन यायला सुरुवात होते. हे प्लांट जे आहे ते खूप मोठं होऊन द्यायचं नाही, ते अगदी एक वर्षामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये वाढतं, परंतु हे खूप मोठंसुद्धा आपल्याला होऊन द्यायचं नाही. तुम्ही त्याला पाण्यामध्ये ठेवू शकता किंवा मग मातीमध्ये सुद्धा लावू शकता आणि ते इंडोर प्लांट आहे म्हणजे ते आतमध्ये सुद्धा वाढू शकतं. तर अशा पद्धतीने आपण हे जट प्लांट जे आहे ते नक्की आपल्या घरामध्ये लावण्याचा प्रयत्न करा. त्याने सुद्धा तुम्हाला वास्तूविषयी काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह होतील आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारेल. तर हा झाला एक उपाय की जो आपण रेग्युलर घरामध्ये करायला हवा. म्हणजे एकदा आपण हे झाड जे आहे ते लावलं की बरेचसे प्रॉब्लेम्स आपल्याला सॉल्व्ह होताना दिसतील. त्याचबरोबर आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, आज तर मकर संक्रांत आहे, या दिवशी आपण सर्वांनाच आपले जे आप्तेष्ट असतात, नातेवाईक, जवळचे व्यक्ती, त्यांना आपण तिळगुळ द्यायला जातो. तर या सर्व गोष्टी तर आपल्याला करायच्याच आहे, परंतु याचबरोबर घरातील इडापिडा दूर होण्यासाठी किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती जर वाईट वागत असेल किंवा मग चिडचिड करत असेल तर किंवा मग एखाद्या व्यक्तीला दृष्ट लागत असेल वारंवार, असं तुम्हाला वाटतं की त्या व्यक्तीवरती कोणीतरी करणी बाधा करतं किंवा दृष्ट लागते, तर अशा व्यक्तींवरून आपल्याला आजच्या दिवशी पिवळी मोहरी, काळे तीळ, त्याच्यानंतर दोन कापराच्या वड्या, पाच लवंग, या ज्या वस्तू आहेत ह्या आपल्याला मुठभर होतील अशा पद्धतीने घ्यायच्या आहे. म्हणजे सर्व वस्तू ज्या आहेत त्या मुठभर घ्यायच्या, म्हणजे प्रत्येक वस्तू मुठभर मुठभर घ्यायची नाही, एका मुठीमध्ये आपल्याला सर्व वस्तू ज्या आहेत त्या मावतील अशा पद्धतीने आपल्याला घ्यायच्या आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या वारायच्या आहेत, म्हणजे काय तर उतरवून घ्यायच्या आहेत. सात वेळा तुम्ही क्लॉकवाईज या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे आपल्या घराचे चार कोपरे आहेत तिथून सुद्धा ह्या वस्तू ज्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या आहेत. आपल्या मुख्यद्वार जो असेल त्याच्यावरून सुद्धा आपल्याला ह्या सात व ह्या वस्तू ज्या आहेत त्या सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि याच्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. संध्याकाळच्या वेळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी सहा सातच्या दरम्यान केला तर अतिशय उत्तम, कारण ती जी वेळ असते ती माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते आणि अशा वेळी तुम्ही जे जेव्हा उपाय करता तर ते नक्की सक्सेसफुल होतात. आपण दृष्ट जरी काढायची असली तरी ती संध्याकाळच्या वेळी काढतो. तर या वस्तू ज्या आहेत त्या काय करायच्या, आपण एकत्र घ्यायच्या आहे. याच्यामध्ये तुम्ही मोठं मीठसुद्धा घेऊ शकता. या ज्या वस्तू आहेत यांनी नकारात्मक ऊर्जा निघून जाते. एखाद्या व्यक्तीवरून जर तुम्ही ह्या उतरवून टाकत असाल तर त्या व्यक्तीमधल्या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत किंवा एखादी व्यक्ती कटकट करत असेल, वादविवाद करत असेल तर त्यातील त्या गोष्टी ज्या आहेत त्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय सफल ठरतो. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या वस्तू उतरून घेतल्यानंतर मुख्य द्वारातून आपल्याला बाहेर जायचं आहे आणि या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. जर तुम्हाला या वस्तू फेकून देणं जमत नसेल तर काय करा, बाहेर घेऊन जा आणि कापराच्या वड्यांवरती म्हणजे वड्या प्रज्वलित करा, दोन चार कापराच्या वड्या प्रज्वलित करा आणि या ज्या वस्तू आहेत तर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या प्रज्वलित झालेल्या याच्यावरती टाकून द्या. या सर्व वस्तू ज्या आहेत त्या जळून जातील. तुम्ही याच्यासाठी एखादं मातीचं भांडं घेऊन जाऊ शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही फेकत असाल, जर तुम्ही बाहेर फेकून देणार असाल तर ते कुणाच्या घरावर, अंगावर किंवा एखादी व्यक्ती बघणार नाही याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर हा हा उपाय करताना कुणाशी बोलायचं नाही किंवा कोणा आल्यानंतर सुद्धा आपल्याला हातपाय तोंड धुवायचे, आपल्या देवघरासमोर बघाय बसायचं आणि आपले जे इष्टदेवता आहे, आपले जे गुरु आहे त्यांना प्रार्थना करायची की मी हा उपाय माझ्या घरामधील इडापिडा, वाईट शक्ती निघून जाव्यात म्हणून करत आहे. तर हा उपाय जो आहे तो नक्की सक्सेसफुल करा. आणि त्याच्यानंतर आपल्या महाराजांचा जो जप आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, हा जप तुम्ही पंधरा वीस मिनटे करू शकता किंवा मग कोणतीही एक सेवा जी आहे ती तुम्ही पंधरा वीस मिनिटांसाठी करायची आहे. सेवेला विशेष महत्त्व आहे. सेवेसोबतच उपाय केले तर त्याचा नक्की फायदा होतो. महाराजांना अशी प्रार्थना करायची की या उपायाने माझ्या घरातील वाईट शक्ती, इडापिडा, भोग, दारिद्र्य नष्ट होऊ दे आणि माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीची, कुटुंबाची प्रगती होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. बस तुम्हाला इतकाच अगदी साधा सोपा उपाय आजच्या दिवशी संध्याकाळी नक्की करायचा आहे. तुम्ही अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर इतरांसोबत शेअर करा. त्याचबरोबर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.